देगलूर टाइम्स लाईव्ह, तुमच्या विश्वासाचा आवाज.
प्रथम क्रमांक उपविभाग स्तरावर माननीय श्री अनुपजी पाटील, उपविभागीय अधिकारी, देगलूर, जिल्हा नांदेड यांना जातो. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी कृपया समोर यावं आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागताचा स्वीकार करावा. आदरणीय श्री अनुपजी पाटील.
शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहिमेअंतर्गत देगलूर कार्यालयाची प्रथम क्रमांकाने निवड, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांना गौरव. देगलूर, छत्रपती संभाजीनगर, तीस मे दोन हजार पंचवीस. छत्रपती संभाजीनगर विभागात दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्य शासनाच्या निर्देशानुसार राबविण्यात आलेल्या शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम मध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या देगलूर उपविभागीय अधिकारी कार्यालयाची प्रथम क्रमांकाने निवड करण्यात आली आहे. या शानदार कामगिरीबद्दल अनुप पाटील, उपविभागीय अधिकारी, देगलूर, जी. नांदेड यांना छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित समारंभात गौरविण्यात आले. विभागीय आयुक्त माननीय दिलीप गावडे यांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांच्या आणि त्यांच्या टीमच्या उत्कृष्ट कार्याची प्रशंसा करण्यात आली. शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम अंतर्गत राज्य शासनाने विभागीय कार्यालयांमध्ये कार्यक्षमता, पारदर्शकता आणि लोककल्याणकारी सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी हे अभियान राबविले होते. यामध्ये देगलूर कार्यालयाने सर्वोत्तम कार्यप्रदर्शन केल्याबद्दल विशेष गौरव करण्यात आला.